माझ्या पालकांना सतत फोन येण्यामुळे मला माझ्या जीवाची भीती वाटत आहे. मी आता या कॉलेजमध्ये परीक्षा देऊ शकत नाही. माझी परीक्षेची सोय दुसऱ्या कॉलेजमध्ये करावी व माझे ॲडमिशनही दुसऱ्या कॉलेजमध्ये करून द्यावी अशी माझी विनंती. माझ्या जीवाचे काही बरे वाईट केल्यास याची जबाबदार पूर्णपणे विद्यापीठ व कॉलेजचे सर मॅडम जबाबदार राहतील. माझे नाव दीपक सिंग आहे. मी कस्तुरी शिक्षण संस्था या कॉलेजमध्ये एस वाय बी ए या वर्गात शिकत आहे. मला ॲडमिशन घेताना सांगितले गेले की मराठी विषय ह्या कॉलेजमध्ये आहे, त्यामुळे मी या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. एक्झाम फॉर्म भरण्याच्या वेळेस मला सांगितले गेले की मराठी विषय हा कुणीच घ्यायचा नाही व ज्यांनी घेतले त्यांना त्यांचे नुकसान, शैक्षणिक नुकसान झाल्यास ते स्वतः जबाबदार राहतील. मराठी विषय हा पुणे युनिव्हर्सिटीनीच बंद केला आहे असे आम्हाला कळमकर सर सांगत होते. या कॉलेजमध्ये तेरा हजार आठशे रुपये फी पूर्णपणे आम्ही भरली, तरी या कॉलेजमध्ये कोणती सुविधा नाही, ना पाण्याची सुविधा, ना पार्किंगची सुविधा, ना लेक्चर व्यवस्थित होत्यात, शिक्षकही शिकवायला काही विषयांना ना अजिबात नाही. एस वाय बी एच्या सर्व विद्यार्थ्यांना मराठी विषय घेऊ न दिल्यामुळे एस वायच्या सर्व विद्यार्थ्यांनी पुणे विद्यापीठाला पत्र लिहिले व ते दिले. त्यांची माहिती संस्थांना कळल्यास कॉलेजवाल्यांनी इंटरनल एक्झामला आम्हाला मुद्दामून त्रास द्यायला सुरुवात केली. कॉपी न करताही आमचे पेपर हिसकून घेऊ लागले व वेळेच्या आधीच पेपर आमचे जमा करू लागले. कॉलेज सुरू झाल्यापासून भूगोलचे एकही लेक्चर झाले नाही व भूगोलची मॅडमला काही विचारल्यास मॅडम आम्हाला काही भूगोलची कोणती माहिती सांगत नव्हत्या व प्रॅक्टिकलही जाधव सर हे आम्हाला भूगोलचे प्रॅक्टिकल या विषयाला आहे तर त्यांनी आम्हाला एकही प्रॅक्टिकल दिले नाही. प्रॅक्टिकल परीक्षेच्या एक दिवस अगोदर आम्हाला प्रॅक्टिकल सर्व लिहायला दिले, ते पण आम्ही जबरदस्तीने मागितले तरच तेव्हाच दिले त्यांनी. आणि प्रॅक्टिकलचे आम्ही काही विचार विचारण्यास गेल्यास त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगायचे की तुम्हाला जर ते प्रॅक्टिकलचे काही माहिती नाही तर तुम्ही तो विषय घेतलाच कशाला. भूगोलच्या कोल्हे मॅडम यांनी आम्हाला इंटरनल एक्झामचे ऑनलाईन मार्क भरण्याचे एक दिवस अगोदर आम्हाला असाइनमेंट दिली लिहायला. मी विद्यापीठाला मराठी विषयाबाबत पत्र दिल्यामुळे आम्हाला कॉलेजवाले खूपच त्रास देऊ लागले आहेत. आम्हाला कॉलेजमध्ये बोलावून मराठी विषयाच्या घाग मॅडम यांच्याविरुद्ध पत्र लिहिण्यास कॉलेजवाले आम्हाला भाग पाडत आहेत. ते पत्र लिहून देत नसल्याने आम्हाला व आमच्या पालकांना सतत फोन करत आहे व त्यांना सांगत आहे की तुमच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होणार आहे, तो सर्व विषयात नापास होणार आहे. माझ्या पालकांना सतत फोन येण्यामुळे मला माझ्या जीवाची भीती वाटत आहे. मी आता या कॉलेजमध्ये परीक्षा देऊ शकत नाही. माझी परीक्षेची सोय दुसऱ्या कॉलेजमध्ये करावी व माझे ॲडमिशनही दुसऱ्या कॉलेजमध्ये करून द्यावी अशी माझी विनंती. अन्यथा मी मानसिक ताणतणावाखाली माझ्या जीवाचे काही बरे वाईट केल्यास याची जबाबदार पूर्णपणे विद्यापीठ व कॉलेजचे सर मॅडम जबाबदार राहतील.